हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूब आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आज हा व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी खोंड दाखवणार आहे, म्हणजे कर्नाटकचा मैसुरी, म्हणजे प्युअर मैसुरी खोंड मला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा आणि जर मित्रांनो तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, कारण की आम्ही कर्नाटक भागावरनं एक खोंड आणलेलं होतं, कारण की मित्रांनो आम्हाला खूप चांगल्या प्रकारनं म्हणजे कर्नाटक भागात चांगल्या प्रकारनं आपल्याला खोंड न म्हणजे मिळतेत. आणि जर तुम्हाला खात्रीचे खोंड घ्यायचं असलं तर कर्नाटक भागामध्ये जावा, म्हणजे चांगल्या प्रकारनं आपल्याला खोंड तिथं बघायला पण मिळेल आणि खात्रीनं खोंड आपल्याला भेटेल. तर मित्रांनो, आम्ही पण एका म्हणजे कर्नाटक भागावरनं खात्रीचे खोंड आम्ही आणलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हा व्हिडिओमध्ये म्हणजे कशा प्रकारनं खोंड म्हणजे तुम्हाला पण समजू द्या. कारण की मित्रांनो, कर्नाटक भागात जास्तीत जास्त तिकडचे लोक अशा प्रकारनं म्हणजे खोंड पाळ म्हणजे पाळलेले असतात, म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे त्यांचं व्यवस्था म्हणजे चांगल्या प्रकारने तिकडचे खोंड खूप चांगले असतात. आणि मित्रांनो, तिकडचे खोंड म्हणजे देखणं असतात, रुबाबदार असतात आणि चांगलं असतात. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे तिकडचे खोंड कामाला पण खूप चांगले असतात आणि शेतामध्ये काम करण्यासाठी. आणि मित्रांनो, जर तुम्हाला शौकीन घरासमोर बांधायचं असलं तर शेतामध्ये शौकीन तुम्हाला बै म्हणजे खोंड पाहिजे असलं तर तुम्ही नक्कीच कर्नाटक भागामध्ये जाऊ शकता. तिकडच्या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारनं आपल्याला खोंड म्हणजे भेटेल, आपल्याला म्हणजे विक्री करून आपल्याला खोंड भेटेल. कारण की तिकडं आपल्याला बाजारमध्ये चांगल्या प्रकारनं चांग चांगलं बजेटमध्ये. आणि आता सध्याला तर बाजार खूप टाईट चालू आहे. कारण की मित्रांनो, आता आम्ही आणलेला हा खोंड एक लाख वीस हजारला हा खोंड आणलेला आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, कारण की मित्रांनो आपल्याकडं खोंड नाही तर बैल असलं तर त्यांना चांगल्या प्रकारनं व्यवस्थित सांभाळा. आणि जर तुम्हाला जर खोंड बिंड घ्यायचं असलं तर तुम्ही नक्की एकदा कर्नाटक भागामध्ये जाऊन या. आणि मित्रांनो, आता आम्ही पण खोंड आणलेला आहे, तर हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि खोंड असला आहे मित्रांनो म्हणजे खूप चांगला आहे, देखणं आहे, एकदम मस्त आहे, रुबाबदार आहे. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, कारण की थोडं मार्क आहे असं वाटते आणि कारण की नवीन माणसाला थोडं अंगावर येते असं म्हणत होते त्यांनी, पण आप आपलं काम आहे म्हणजे चार दिवस म्हणजे ह्याच्याने धरायचं, म्हणजे सावतीने धरायचं, म्हणजे एक एकदा खोंड मारायला येतात, म्हणजे नवीन माणसं असतात म्हणून मारायला येतात, तर तसं करायचं नाही. तर त्यांना एक चार दिवस म्हणजे दोन दावाने धरून घ्यायचं. म्हणजे मित्रांनो, आप मार मारू नये म्हणून सांगतो, तुम तुमच्यासाठी सांगतोय, म्हणजे नवीन खोंड असतात म्हणून सांगतो. म्हणजे आधीचे मालकं म्हणजे त्यांचं त्यांच्यावर विश्वास असतात, भरोसा असतात, म्हणून त्यांनी एक एका दावावरनं सोडून टाकतात. म्हणजे त्यांच्याकडचे खोंड असलं तर. आणि आपण त्याच्याकडनं खोंड आणलं तर आपल्याला थोडंसं म्हणजे अंगावर आल्यासारखं वाटते. तर आपण काय करायचं मित्रांनो, दोन दावाने धरून घ्यायचं एक चार दिवस, तर नंतर ना सवय होईल त्यांना. मग नंतर ना काय एका दावावरनं सोडलं तर पण चालेल. कारण की आता आम्ही आणलेला आहे खोंड, एकदम भयानक खोंड आहे आणि त्याचं वसवण तर लयच मोठं आहे. आणि तर मित्रांनो तुम्हाला दाखवितो, तर चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे आता सध्याला खो म्हणजे खोंडाला इकडं बांधलेलं आहे. आणि आमच्या इकडं खूप म म्हणजे पाऊस खूप आहे मित्रांनो. म्हणजे हे बघा सगळं पाऊस म्हणजे पाणी पावसामध्ये सगळं हे चिखल झालेलं आहे. आणि आमच्या इकडे असं आमच्या साईडला खूप पाऊस आहे. आणि मित्रांनो हे बघा म्हणजे खोंड बघा, आम्ही कर्नाटक भागावरनं हा खोंड आणलेला आहे. तर कशा प्रकारनं हा मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो खरंच म्हणजे आमच्या इकडचे लोक म्हणजे म्हणतात की म्हणजे खूप भयानक खोंड आणलेलं आहे असं म्हणतात. तर मित्रांनो जर तुम्हाला पण हा असल्या प्रकारचे खोंड मेंढ तुम्हाला पाहिजे म्हणजे असलं तर तुम्ही नक्कीच कर्नाटक भागामध्ये जाऊ शकता. आणि तिकडचे लोक एकदम चांगल्या प्रकारनं म्हणजे खूप चांगल्या प्रकारनं त्यांना सांभाळलेले जातात आणि व्यवस्थित असतात तिकडचे खोंड, कानामध्ये, नाकामध्ये, पायामध्ये. आणि बघू शकता मित्रांनो हे बघा पायामध्ये बघा पूर्ण काळेभूर काय आणि नाकामध्ये पण बघा आणि हे पण बघा म्हणजे डोळे पण बघा सगळं काळंभूर आहे. आणि मैसुरी खिलार खोंड आहे मित्रांनो हे बघा, कारण की त्यांनी ऐकत आहे मी काय काय बोलतोय काय त्यांनी ऐकत आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं हे बघा म्हणजे हे प एवढं मोठं आहे ना खोंड. हे बघा ह्याला म्हणजे ह्याच्या शिंगामध्ये आलेलं आहे, पण खूप मोठं आहे खोंड. तुम्ही बघू शकता म्हणजे तुम्हाला तिकडनं त्या साईडनं पण दाखवू दाखवतो, तुम्ही बघा. आणि बघा कसं भूस भूस करतोय हे बघा मित्रांनो. म्हणजे त्याचं वसवंड बघा किती मोठं आहे आणि खूप मोठा आहे बैल. आणि आणि आम्हाला तर असं म्हणजे मित्रांनो आम्हाला आम्ही काय एक व्यापारी आहे, आमच्याकडे किती तर बैल येतात, किती तर खोंड येतात, कारण की आम्ही आणता विकता आणता विकता, कारण की आम्ही एक व्यापारी आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण असल्या प्रकारचे खोंड मिंड पाहिजे असलं तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला बोलतो. कारण की मित्रांनो मला मॅसेज करा, म्हणजे तुम्हाला हा खोंड आवडला असेल तर मला मॅसेज करा. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारचा खोंड आहे हे बघा. आणि पायामध्ये पण बघा. आणि मित्रांनो लांबर आहे खोंड आणि ह्याला काय पण टाका खायला, म्हणजे पूर्ण भूक म्हणजे काय पण टाका काय पण खाऊन टाकते त्यांनी. तर बघा मित्रांनो, आता मी म्हणजे ह्याला हिरवं चारा आणलं म्हणजे आणून टाकले, ह्यांना कडोळ टाकले आणि आता एवढं भरपूर टाकलं होतं, एवढं खाल्ले, आता उभारले शांत. तर मित्रांनो बघू शकतो, कारण की आमच्या हा आमच्या साईडला खूप म्हणजे पावसाचं खूप वाट वातावरण खूप आहे इकडं आणि कंटिन्यू एक बारा दिवस झाला पाऊस चालू आहे इकडं आणि आज थोडं म्हणजे ऊन पडतोय. आणि मित्रांनो असं वाटते की आज संध्याकाळी पण पाऊस येणार आहे. तर ह्यांच्यासाठी खास पत्र्याचं शेड आम्ही मारलेलं आहे, म्हणजे पावसामध्ये म्हणजे चा म्हणजे शेडमध्ये बांधलं तर चांगल्या प्रकारे बसावं म्हणून आम्ही यांच्यासाठी शेड मारलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कर्नाटक भागातले खोंड कशा प्रकारे असतात काय तुम्ही बघितला. तर मित्रांनो जर तुम्हाला खोंड आवडलं असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट म्हणजे कॉन्टॅक्ट पण करू शकतो. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितलेला आहे कर्नाटक भागातला खोंड कशा प्रकारे म्हणजे मैसुरी खिलार खोंड आहे, प्युअर जातीवान खोंड आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर हा खोंड आवडला असेल तर मला डायरेक्ट मेसेज करा. आणि मित्रांनो हे बघा किती चांगल्या प्रकारनं खोंड आहे आणि खूप चांगलं आहे. आणि मित्रांनो देखणं पण आहे आणि त्याचं शिंग पण बघा किती चांगल्या प्रकारनं, कारण की आम्ही तिथं बघूनच आणलेला आहे खोंड, म्हणजे आम्हाला चांगलं वाटलं म्हणून हा खोंड आणलेला आहे. कारण की मित्रांनो कर्नाटक भागामध्ये म्हणजे खूप तर खूप बाजार म्हणजे टेट म्हणजे खूप महाग झालेला आहे बाजार. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, जर आपण बाजारमध्ये म्हणजे खोंड मिंड घ्यायला गेलो तर आपल्याला म्हणजे जर बैठक ब बैठकीला बसलो तर आपल्याला थोडंफार कमी पण होऊ शकते, पण असं नाही मित्रांनो, पण बाजार खूप टाईट आहे. आणि आता सध्याला बैल भेट भेटीना पण म्हणजे बैलाचं खूप कमी झाले. आणि मित्रांनो कसं म्हणताना आजकालचे लोक बैलावर म्हणजे लक्ष नाही, आणि नुसतं ट्रॅक्टर हे होत म्हणजे ट्रॅक्टरवरच लक्ष चालले सगळ्याचं. पण आज आत्ताच्या माणसाचं म्हणजे बैलावर लक्ष नाही, कारण की आधीचे माणसं नुसतं बैलाशिवाय शेतीच करत नव्हते मित्रांनो. तर तर मित्रांनो तुम्ही आता तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे खोंड कशा प्रकारे म्हणजे जातीवान खोंड, खिलार खोंड आणि मैसुरी खोंड आणि तांबडा खोंड, म्हणजे तुम्हाला सगळ्या म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता, सगळं जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो मी आता सध्याला अजून एक खोंडाचं आता व्हिडिओ टाकतोय, तर हा पण व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघत बघत राहा. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा खोंड आवडला असेल तर मला नक्की सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला ह्याचं प्राईस एक लाख वीस हजार. आणि जर तुम्ही कर्नाटक भागामध्ये खोंड मेंढ घ्यायला गेला असेल गेलं तर तुम्हा तुम्हाला पण समजेल म्हणजे बैलाचं म्हणजे बाजार किती महाग चाललेला आहे तुम्हाला पण दिस दिसेल. तर नंतर मला सांगा मित्रांनो, म्हणजे कमेंट करा. जर तुम्ही कर्नाटकचे लोक व्हिडिओ बघत असेल तर मला नक्कीच कमेंट करा, म्हणजे तिकडचे बाजार कशा प्रकारे असतात काय मला मला पण समजू द्या. <coughs> तर मित्रांनो तुम्ही बघितलेलं आहे, खोंड चांगलं वाटलं तर मला सांगा, कमेंट करा. आणि जर मित्रांनो ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मी म्हणजे खोंड दाखवेल. ह्याच्यापेक्षा अजून चांगले चांगले तुम्हाला खोंड दाखवेल. तर मित्रांनो, असंच माझं व्हिडिओ बघत राहा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.